नमस्कार, Everyday Malvaniमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीमधील मांदेली माशाचे सार. इथे मी मांदेली मासे नीट करून धुवून घेतलेले आहेत. मासे धुवून घेतले की लगेच त्याला अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद लावून घ्यायची आहे. साराचे वाटप बनवण्यासाठी इथे मी 12 बेडगी मिरची 20 मिनटं पाण्यामध्ये भिजत घातली आहे. तसेच 12 लसूण पाकळ्या, अर्धा कांदा आणि अर्धा नारळाचं खोबरं घेतलं आहे. अर्धा चमचा बडीशेप घेतली आहे. अर्धा चमचा धणे घेतले आहेत. 7 तिरफळ घेतलेले आहेत. 4 लवंग आणि 6 काळी मिरी घेतले आहेत. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यात सर्वात प्रथम बेडगी मिरची घालायची आहे. धणे घातले आहेत. तिरफळ, बडीशेप, लवंग आणि मिरी, लसूण, कांदा, कोथिंबीर घालून वाटून घ्यायचं आहे. थोडं वाटून झाल्यानंतर 3 टोमॅटो आणि 1 इंच चिंच घालायची आहे. पुन्हा बारीक वाटून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी मिक्सरच्या भांड्यामध्ये ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे आणि छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे गरम कढाईमध्ये 5 चमचे तेल घातलं आहे. तेलामध्ये 4 ठेचून लसणीच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि अर्धा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. आता यामध्ये नारळाचं वाटप घालायचं आहे.
अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा मीठ आपण मासे धुतल्यावर लावलेलं होतं, आता पुन्हा अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. साराला चांगली उकळ आली की मांदेली घालायची आहे. 3 कोकम घालायचे आहेत. 5 मिनिटं सार उकळल्यानंतर मासे आपल्याला सफेद दिसायला लागतात, म्हणजे ते चांगले शिजले आहेत. जास्त वेळ सार शिजत ठेवलं तर मांदेलीचे तुकडे होतात. सुंदर रंग आणि चवीला एकदम टेस्टी असं मांदेलीचं सार तयार आहे. माझी मालवणी पद्धतीमधील मांदेली साराची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.